मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हो, ते I I I, अगं बाई पडत होत्या. ते खाली सोडा, लय घाण दिसतं. धरू नका तसं, चांगलं नाही वाटत ते. ओके, रेडी? थोड्या वेळ जागा मोकळी करतो. सगळ्यांच्या उड्या सेम आल्या पाहिजेत. हा प्रॅक्टिस घेऊया पाहिजे. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या. अगं बाई, थांब की माझी आई. त्यांना मेकअप भारी केला म्हणजे आधीच उडी हाणायला लागले. रेडी? हा, या पुढं. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. अरे भाभी, अ, अ, अ. हा हा आणि मग नाही, मी आधी सूचना द्यावं मग देत. आता मला भाभीला सांगा, तळे मी बोला तो पुढं, मळे बोलतो मागं. फक्त आजारी प्रेग्नंट महिलांनी भाग नाही घ्यायचा. हा, रेडी? कळलं सगळ्यांना? वहिनी, पुन्हा एकदा ट्रायल घेऊ. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. सबक. आता जे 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 पुढे आले, रशी सळकर इथे थांबले खाली बाळा. जे जे पुढे आले ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून माफ तुम्हाला. समजलं? चलो, रेडी? साईराम. रेडी माऊली? कडच वहिनी, लक्ष द्या ना बाया. मेकअप करून आले, तुम्हाला कळलं पण गेलं काय म्हणतोय. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तुम्ही पहिलं खाली जावा, तुम्हाला काही समजेना गेलं. हा ना? ओ वहिनी, अ बाय. त्यांना टाटा केलं त्यांना. हो. असं आहे. पूजा वहिनी, लक्ष द्या इकडं. रेडी का? हा, तळ्यात, तळ्यात. तुम्हाला सांगितलं होतं लक्ष द्या इकडं, तुम्हीच गेले की. बरं, अ सारखा थोडं पलीकडे. बिचारी चांगली तयार होऊन आली. या. हा, रेडी? अजून जाऊ ना पलीकडे बाई, भरपूर जागा आहे ना. हा, आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांची गॅरंटी मी घेत नाही, पडल्या तर पडल्या. ओके, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. तिघी जणीच गेल्या, सगळे नाही गेले. एक, दोन, तीन. ओके.
एकदा परत.
या पुढं. वहिनी, इकडे बघा, तुम्ही राहते कुठं?
संताजी चौक.
रेडी? तरी मी तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? करू चालू? हे तळ्यात आहे, ते मळ्यात आहे. वहिनी, हे सगळ्यांनी तुमच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे बरं का. रेडी? तळ्यात जावा.
तर मी गेली.
तुम्ही दोघी पण गेली गेली, जावा. बाकीची आहे, बाकीची राहू दे. तुम्ही दोघी जावा. मी सांगितलं होतं की तुम्हाला. आता भरती करा इथून मागणं. ए स्वाती, घे दोघी तिघी, दोघी तिघी घे. इकडून जावा दोघं हातात धरून. पूजा वहिनी, इकडे ये ना. किती वाजलं? आहे का चालू?
बॅटरी लो झाली त्याची.
बंद नाही, बॅटरी लो नाही झाली. नाही, थोडं बॅटरी बंद पडलं घड्याळ, उगाच घालायचं.
हे बघा, हो, ह्या वहिनी बघा ना, तळ्यात मळ्यात. आता नाहीये तळ्यात मळ्यात, आता तुम्हाला खड्यात घालवतो. रेडी? हो, रेडी का? हे आता नको उठू कोणाला. रेडी? मळ्यात. बरं, असू दे, असू दे. रेडी रेडी. हा, तळ्यात मळ्यात मळ्यात. छान छान गेल्या. इकडून आता जावा. तुम्ही पण गेले ना? ए स्वाती कुठे गेली रे? सर इकडे. हा, रेडी? गेलेले ना, मी पाठवू म्हणाल त्यांनाच पाठव. रेडी? तळ्यात. नाही नाही, उडी मारा ना, चांगलं नाही दिसत. ह्यांचं तर वेगळंच आहे हो सगळं, हे पण वेगळंच आहे. साडी बिडी तुम्ही पण गुलाब बिलाब लावले. हा, प्लास्टिकचं आहे का? साडी मात्र चकमक चकमक घातली यांनी. रेडी का? तळ्यात. गेले का? नाही? या इकडे. कुठं राहते तुम्ही?
आम्ही शिवनगरला.
बरं, आणि साहेब मिळून राहते दोघे? कधी लग्न झालं?
2015ला.
हा, आणि साहेबांचं
सोबतच.
बरं बरं, ओके. हा, भांडणं होते का?
नाही.
थोडी पण नाही.
थोडे तर होतीलच.
बरं, माघार कोण घेतं?
ते.
वहिनी, हाच प्रश्न मी तुम्हाला पण आज विचारणार आहे. माघार कोण घेतं? अनिल भाऊ घेतात का तुम्ही घेतात? हर घरी मातीच्या चुली, आमचं वेगळं आहे का? आहे का नाही ग? हे तिचं पण तसंच आहे हो. आता तुम्ही जाणार आहे, ओके? मळ्यात. अरे कोणीच नाही हललं काय? चला पुढे या. काय माणसं आहे सगळे, एकदा कोण कसं भागेल? पुढे या वहिनी. रेडी? मळ्यात मळ्यात. वा वा. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा वहिनी, जावा जावा जावा. तुम्ही या या. तुम्ही होते, तुम्ही दोघी गेले. ह्या बाजूला पाठव, खोटं नाही बोलायचं. रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. खाऊ ना माग. हा, मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. नाही आलं, नाही आलं. आता येते बघा. रेडी? तळ्यात.
इकडून रस्ता आहे. गेले हो बिचारी. कधी लग्न झालं म्हणे, आताच झालंय असं. वा वा. सारखं इकडं सारखा. हा, मला द्या ना जागा, म्हणजे तुम्हाला आउट करता येईल. ह्यात लव्ह मॅरेज कोणाचं झालेलं आहे? लव्ह मॅरेज कोणाचं लव्ह मॅरेज झालं? तुमचं? तुमचं लव्ह मॅरेज आहे? तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख कुठे झाली साहेबांची?
आत्याचा मुलगा आहे.
घरातल्या घरात झाला. पहिलं प्रपोज कोणी केलं?
त्यांनी केलं.
काय म्हणले? हा, काय काय म्हणले?
जे जनरल बोलतात ते.
आता बघा, त्याचं जमत नव्हतं, तो म्हणला भांडी घासायला येतात. कसं तुमच्यात काय म्हटलं बरं? प्रपोज कसं केलं? हा.
मी 10वीला असतानाच केला.
बया! मग तुम्ही पास झाले का नापास झाले?
नाही, पास झाले.
पास झाले. किती टक्के मार्क पडले?
75.
आणि त्यांना?
त्यांना 65च आहे.
मग 10% कमी तुमच्यापेक्षा. त्यांच्या नादी लागलो, कशाला मार्क पडतील त्यांना? बरं, हा, ऐका ऐका ऐका. हा, मग प्रपोज कसं केलं त्यांनी?
कार्यक्रम होता आमच्या इथं, तेव्हाच केलं.
काय म्हटले? काय म्हटले?
जनरल जे बोलतात.
काय प्रगती?
एक मुलगा आहे.
चांगलं आहे ना. त्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा आहे. ह्यांचं लव्ह मॅरेज आहे. तुमची प्रगती?
एक मुलगा आहे.
वा वा वा. तुम्हा दोघीच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
ह्यांच्या शुभेच्छा ह्यांनाच लागू झाल्या. ह्या दोघी पण जाणार आहेत आता. रेडी? टाळ्या घ्या बसून. सांगितलं होतं रेडी म्हणून.
रेडी होते.
या इकडे. भांडकुदळे आहेत काय हो? या पुढे, चला चला. रेडी? मळ्या मळ्या काय अंगात इथं ढंगाढंग करा. हा, रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. बसून घ्या. बसून स्वाती. 1 2 3. तळ्या तळ्या. गुलाबाच्या फुलाबरोबर झेंडूची फुलं झाली. त्याला बसून घ्या. सरका इकडं, या वहिनीकडं. वहिनी, या साडीला काय म्हणतात? साडीला काय म्हणतात या?
फ्री.
ओके, रेडी? तळ्या. रेडी? हा, मळ्या मळ्या गेल्या. वा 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 वा. वहिनी खरंच काय मॅचिंग मॅचिंग घालून आले हो. ह्यांच्याकडे बघा. रेडी का? तुम्ही आउट होणार आहे. तळ्या मळ्या तळ्या तळ्या. हा, चल रेडी? तळ्या. वहिनी का प्रॅक्टिस केली नवरा बायकोनी? बघितलं व्हिडिओ माझे, हा, त्याच्यामुळे आउट होईना गेले. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. रेडी? मळ्या मळ्या.
काय झालं?
बॅलन्स केला.
मग रिचार्ज करून या. माझं का दुकान आहे का मोबाईलचं? इकडे द्या. हे धर तुला, कर बॉयफ्रेंडला फोन तुझ्या. हा, रेडी? नाही बिचारीला. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हे मागच्या लाल साडी, पलीकडची साडी निळी. गेले गेले वहिनी, गेले गेले वहिनी, गेले. शपथ तुमची शपथ वहिनी, बघितलं मी. हा, रेडी? मळ्यात मळ्यात. सगळं गेले. 2, 4, 6, 8, 9. अजून एक जण घालवायचे आपल्याला. चलो, रेडी? हा, गुलाबाचं फुल तळ्यात. हा, रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय रामदेव बाबाचे योगासनं बघितलेत का? चलो, एकदा ट्राय करूया. रेडी? हा, मळ्यात. हा, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या.
देखे जरा इसमें कितना है दम, दम के रखना.